नमस्कार मित्रांनो, रॉड्स अँड रिव्हर्स या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मी आहे ऋषी. आज आपण धम्माल फिशिंग केलेले आहे. आज spoon फिशिंग केलेले आहे. एक मोठ्या साईजचा आपण वल्गा टू कॅच केलेला आहे आणि तो कसा आपण कॅच केला, त्याने माशाने कसे आपल्याला फाईट दिली, ते व्हिडिओमध्ये आपण नक्की बघा मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत.
हट यार.
बघू शकता मित्रांनो, आपल्याला मासा कॅच झालेला आहे, पण तो थोड्या वेळानंतर मासा सुटतो, कारण की त्यामध्ये माझी एक चुकी होती की मी एक तर जागा बदलतोय आणि दुसरी गोष्ट की थोडासा माझ्याकडून जी लाईन होती ती लूज पडली, त्यामुळे माशाला टाइम भेटला आणि त्याने काय की त्यामुळे मासा सुटला.
गेला.
पण नेक्स्ट आपल्याला मासा कॅच झालेला आहे पुढे, कारण की ड्रॅग जसा टाईट होता तसं ही साईज नक्की मोठी होती, किमान एक 8-10 किलोच्या वरचा मासा होता.
काय शिवडाय वाटत. बारकाय. नाही, हे आहे त्यात ब्लोअर आहे. फिश ऑन मित्रांनो, फिश ऑन. ना जरा बॅग पुढे देता येईल. बॅग पुढे दे इकडे. यात हे आहे बघा, अडक हे करायचं. डोळ्यात अडकलाय.
3 किलो असेल ना? डोळ्यात अडकले ते. गेला गावात नाही काय? उड्या मारते. आता एक हे करणार.
केला.
बघू शकता मित्रांनो, आपल्याला शिवडा भेटलेला आहे. किमान एक 3 किलो साईज असेल. स्पूनवरती पकडलेला आहे. सकाळी सकाळी fishing ला आलेलो होतो. मित्रांनो, आपण जो आता मासा सापडला त्याची आपण रेसिपी बनवणार आहोत. एक युनिक अशी रेसिपी आहे. तो त्याचा पार्ट 2 आपण बनवू आणि प्रॉपर डिटेलमध्ये बनवू आपण व्हिडिओ. तो व्हिडिओ नक्की बघा मित्रांनो, तुम्हाला नक्की, कारण की बऱ्यापैकी कुकिंगमधलं नॉलेज असल्यामुळे मी ट्राय करेन की तुम्हाला 100% बेस्ट देण्याची. Thank you मित्रांनो.